दौलत दरोडा यांना प्रचारादरम्यान वाडा तालुक्यातून उदंड प्रतिसाद. महायुतीचे अधिकृत उमेदवार दौलत दरोडा, राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा वाडा तालुक्यात प्रचार चालू असताना जनतेतून उदंड प्रतिसाद मिळत असून अनेक तरुणांनी यावेळी पक्षप्रवेश केला असून त्यामुळे वाडा तालुक्यातून भरपूर मतदान मिळेल अशी आशा यावेळी दौलत दरोडा व त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे. यावेळी तसेच क्रीडा संकुलनाचा प्रश्न व भावली धरण यावर होणारे आरोप यांना त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. लोकार्पण न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, वाडा.
को- कोणे क्रीडा संकुलाचा प्रश्न हा बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. आपल्याच माध्यमातून या कामाचं भूमिपूजन सुद्धा झालं होतं. बऱ्यापैकी काम सुरू झालेलं पण सुद्धा आहे, परंतु कुठेतरी हा क्रीडा संकुल अजूनपर्यंत प्रलंबित आहे. यावर काय सांगाल?
कोण कोणा क्रीडा संकुलाचा जो प्रश्न होता तो अनेक वर्षापासून पेंडिंग होता. मी दोन हजार एकोणीसला निवडून आल्यावर मी त्या ठिकाणी गेलो, भुजी भूमिपूजन केलं. माझे सहकारी सुनील भुसारा पण होते, शांताराम मोरे साहेबांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि त्या ठिकाणी जो काय अतिक्रमणाचा प्रश्न होता तो सामंज सामंजस्याने आम्ही त्या ठिकाणी सोडवला. आणि त्याच्यानंतर जी सुरुवात झाली त्या सुरुवातीमध्ये मग त्यामध्ये स्वच्छता असेल, स्वच्छतागृह असेल, संरक्षण भिंत असेल, अशा पद्धतीचा निधी आम्ही त्यावेळेस मंजूर केला. त्याच्यानंतर सुद्धा आम्ही पाच कोटी निधी आत्ता सध्या मंजूर आहे आमच्याकडे. मी क्रीडा विभागाची मिटिंग घेतली, त्याचं चेअरमन मी आहे आणि क्रीडा विभागाची मिटिंग घेतल्यानंतर सगळ्या शासनाला आदेश दिले. आता सुद्धा चांगल्या पद्धतीची इमारत त्या ठिकाणी होईल अशी आमची अपेक्षा आहे. त्याचं एस्टिमेट म्हणजे अंदाजपत्र तयार झालेलं आहे. त्याचबरोबर हे झालं वाड्याचं. शहापूर खर्डी येथे क्रीडा संकुलाला आम्हाला जागा जवळजवळ मिळालेली आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा तीन लाख रुपये म्हणजे त्याच्या सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा पाच लाख रुपये आम्हाला त्या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि म्हणून सपाटीकरण आणि जागा अधिग्रहण करणे याच्यासाठी आम्हाला पैसे मिळाले आहेत. ते अधिग्रहण करून दोन्ही म्हणजे मतदारसंघातील दोन्ही क्रीडा संकुल होण्याच्या मार्गावर आहेत आणि ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
आणि आणखीन का या निवडणुकी तोंडावर विरोधक आपल्यावर शहापूरमधील जे पाणी टंचाई आहे याच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करत आहे, यावर काय सांगाल?
शहापूरमध्ये पाणी टंचाई आता मी हे आबिटघरमध्ये आबिटघरमध्ये जवळजवळ पाच दहा कोटीची योजना आम्ही त्या ठिकाणी जेव जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून, जलजीवनच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी बनवले. पाईप या ठिकाणी आहेत, जागा उपलब्ध झालेली, टाकीचं काम चालू आहे. त्याचबरोबर शहापूरमध्ये जी भावली योजना आहे त्या भावली योजनेला आम्ही कधीही विरोध केलेला नाही. उलट भावली योजनेचे पाईपलाईन बुजवण्यासाठी आमच्या पी डब्ल्यू डीच्या सर्व रस्त्यांवर त्या ठिकाणी अतिक्रमण करून ते रस्ते खोदून पी डब्ल्यू डीचे लाखो रुपये त्या ठिकाणी वाया त्यांनी घालवलेले आहेत. आणि ते पाणी आम्हाला मार्च, एप्रिल किंवा मे मे परत मिळायला पाहिजे. मी माहिती घेतली की भावली धरणामध्ये मार्च, एप्रिल, मे यामध्ये पाण्याचा साठा अतिशय कमी असतो. ते पाणी येईल न येईल तो नंतरचा विषय आहे, पण जो परत पाणी येणार नाही तो परत जलजीवनच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या कार्यान्वयन कार्यान्वित व्हाव्या म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत.
वाडा विभागात आपण कोणकोणती विकास कामं केलीत आणि आपल्याला
नाही, वाडा विभागामध्ये निश्चितपणे वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही आता ज्या ठिकाणी मगाशी मी सांगितलं की आबिटघरला आहे, आबिटघरची पाणी योजना आम्ही चांगल्या पद्धतीची बनवतो. तिळशाचा त्यावेळेचा ब्रिज म्हणजे पंच्याण्णवचे पंच्याण्णव शहाण्णव सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोकराव डोणगावकर त्यावेळेस राज्यमंत्री होते, त्यांनी आम्ही भूमिपूजन केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा ब्रिज त्या ठिकाणी आम्ही बनवला. त्याचबरोबर आमचा एक दुर्गम भाग असलेला उज्जैनी आखाडेकरता जो भगतपाडा आहे, त्या भगतपाड्याला स्वातंत्र्यापासून तर आत्तापर्यंत रस्ता नव्हता. स्वातंत्र्यापासून तर आतापर्यंत त्यावर कोणतंही वाहन जात नव्हतं. मी त्या ठिकाणी जिल्हा जिल्हा नियोजनच्या मार्फत, आदिवासी विभागाच्या मार्फत त्या ठिकाणी आम्ही नदीवर ब्रिज बांधला. त्या नदीच्या ब्रिजवरून आमचं एक वाहन फोर व्हीलर म्हणजे जीप असेल किंवा रिक्षा असेल ती ठिकाणी जाते. त्या भगतपाडा वासियांना चांगल्या पद्धतीचा रस्ता मला त्या ठिकाणी देता आला. त्याचबरोबर उज्जैनी असेल, आखाडा असेल, तिकडचं तिळमाळ असेल, घोडमाळ असेल, पा पाचघर असेल. पाचघर तर आमचा तालुक्याचा शेवटचा आणि जिल जिल्ह्या तालुक्यात शेवटचा गाव आहे. त्या पाचघरमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचा रस्ता बनवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केले. म्हणजे अतिशय कानाकोपऱ्यात असलेल्या, दुर्लक्षित असलेल्या गावांना आम्ही त्या ठिकाणी रस्त्याचं जाळं त्या ठिकाणी विणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये सासना खैरा असेल, वेगवेगळे रस्ते सांगायला गेलो तर या ठिकाणी भरपूर वेळ होईल. म्हणून महाराष्ट्र राज्याच्या मार्फत माननीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून आणि अर्थमंत्री आणि आमचे नेते माननीय अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून, आठवले साहेब यांच्या सहकार्याने आम्ही हे सर्व विकास कामं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आणि चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद जनता आम्हाला देत आहे.
विभागामध्ये दरोडा साहेबांची प्रचार रॅली चालू आहे आणि त्या दरम्यान अनेक तरुणांनी इथे प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल काय म्हणतात?
खऱ्या अर्थानं मी या सर्व प्रवेश करणाऱ्या तरुणांना आणि महायुतीच्या विचारधारेवर विश्वास ठेवून आमच्याकडे येणाऱ्या सगळ्यांचे सर्वप्रथम मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी खरोखर एक खूप चांगला निर्णय घेतलेला आहे आणि चांगला निर्णय घेणारी जी व्यक्तिमत्व असतात ती यांचं नेहमीच चांगलं होत राहतं. कारण इन मिन कोणत्याही प्रकारे आज शहापूर विधानसभा क्षेत्रावर महायुतीचा पर्यायाने राष्ट्रवादीच्या घड्याळाचा झेंडा हा फडकणारच आहे आणि त्यांनी अतिशय खूप चांगला आणि स्तुत्य निर्णय घेतलेला आहे की ते विकासाच्या मार्गावर असलेल्या व्यक्तिमत्वाच्या सोबत आहेत आणि म्हणून मी पुन्हा एकदा त्यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.